नारायणपूर येथे 3 दिवसीय उत्सव सोहळा, विविध कार्यक्रमांचे आयोजन. श्री क्षेत्र नारायणपूरचा उत्सव सोहळा आजपासून सुरू होत आहे. 3 दिवसीय सोहळ्यामध्ये विविध कार्यक्रम होणार आहेत. हा जयंती सोहळा विश्वचैतन्य सद्गुरू नारायण उर्फ अण्णा महाराज यांच्या कृपाशीर्वादाने दत्त सेवेकरी मंडळाच्या माध्यमातून आणि पोपटस्वामी महाराज यांच्या आधिपत्याखाली होत आहे. याची माहिती भरत नाना क्षीरसागर आणि दिगंबर भिंताडे यांनी दिली. श्री क्षेत्र नारायणपूर येथे शनिवारी दिनांक 14 रोजी नारायणपूर येथे दाखल होणाऱ्या पायी दिंड्यांचे स्वागत, तर सायंकाळी 7 वाजून 3 मिनिटांनी दत्तजन्म सोहळा साजरा होणार आहे. रविवार दिनांक 15 रोजी पालखी ग्रामप्रदक्षिणा आणि दत्त जयंती उत्सव साजरा होणार आहे. हा सोहळ्यासाठी चारी धामातील शिष्यगण तसेच भाविक उपस्थित राहणार आहेत. दत्त जयंती सोहळ्यासाठी गिरनार पर्वतापासून विविध महासागर, नर्मदा नदीपासून कन्याकुमारी पर्यंतच्या नद्यांचे पाणी पायी घेऊन शिष्यगण मार्गस्थ झाले आहेत. शनिवारी ते क्षेत्र नारायणपूर येथे पोहोचतील.
दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा, दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा, दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. श्री दत्त जयंती भव्य सोहळा, श्री क्षेत्र नारायणपूर, तालुका पुरंदर, जिल्हा पुणे. परमपूज्य श्री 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 सद्गुरू नारायण महाराज अण्णा यांच्या कृपाशीर्वादाने व परमपूज्य श्री टेंबेस्वामी महाराज यांच्या आधिपत्याखाली 3 दिवसांचा भव्य दिव्य सोहळा. प्रथम दिवस शुक्रवार दिनांक 13/12/2024 रोजी यज्ञकुंड वर्धापन दिन.